mangaon तालुक्याच्या शिवसेनेकडून शिवसेना बूथ पदाधिकारी मेळावा. आज गोरेगाव येथे शिवसेनेचा बूथ पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. काही दिवसात विधानसभा निवडणुका जाहीर होतील, त्या दृष्टीने या मेळाव्याला महत्त्व आहे. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत यांचे आयोजन केले होते. मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. mahad मतदारसंघात चौथ्यांदा आमदार भरत गोगावले यांना मोठ्या मतांनी विजयी करण्यासाठी सर्वांनी सज्ज रहा असे मत तालुका प्रमुख महेंद्र माणकर यांनी व्यक्त केले. तर सर्वांचं पदाधिकारी आणि आमदार भरत गोगावले यांनी केलेली विकास कामे व महायुती सरकारने घेतलेले निर्णय लोकांपर्यंत पोहोचावा असे आवाहन जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी केले. आमदार भरत गोगावले यांनी उपस्थित पदाधिकारी यांना मार्गदर्शन करतेवेळी गेल्या अनेक वर्षांपासून करत असलेले विकास कामांच्या जोरावर चौथ्यांदा बाजी मारणार असा विश्वास व्यक्त केला.